मंडळी, यंदा पाऊस काळ जोरात असल्यानं धबधबा, हिल स्टेशन अशा ठिकाणी जाऊन पावसाचा आनंद घेणाऱ्या हौशा नवशा गवशांची संख्या अचानक वाढली. पण अशा ठिकाणी जात असताना माणसं एक्साइटमेंटच्या भरात स्वतःची काळजी घ्यायला विसरतात आणि काहीतरी गंभीर दुखापत करून घेतात. काही ना तर तशा ठिकाणी गेल्यावर फोटो, व्हिडिओ काढण्याचा भारी नाद असतो. त्यात आता आपली पर्सनल लाईफ सोशल करायची नामी संधी सोशल मीडियाने सहज उपलब्ध करून दिल्यामुळं रील्स, व्हिडिओ करून माणसं मोमेंट सेलिब्रेट करायला लागलेत. पण हेच रील्स करणं काल छत्रपती संभाजीनगरमधील एका मुलीच्या जीवावर बेतलंय. रील्स बनवायच्या नादात तिने गाडीला रिव्हर्स गिअर टाकला आणि तिला कंट्रोल न झालेली गाडी थेट दरीत जाऊन कोसळली. नेमकं काय घडले तिच्यासोबत? अशा धोकादायक ठिकाणी फिरायला गेल्यावर तुम्ही नेमकी काय काळजी घेतली पाहिजे, त्यावर प्रकाश टाकणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, सुरुवातीला आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमकं काय घडलं, कसं घडलं ते थोडक्यात जाणून घेऊ. मंडळी, सोशल मीडियानं जगणं एंटरटेनिंग केलं असलं तरी त्याचे धोके सुद्धा तितकेच अफाट आहेत. सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी आजकाल अनेक जण काहीही करायला तयार आहेत. आपल्या रील्सला किंवा पोस्टला जास्त लाईक्स मिळावे यासाठी अनेक जण धोकादायक आणि जीवघेणे स्टंट करताना तुम्ही पाहिले असतीलच. रील्स बनवताना किंवा अतिशय दुर्गम ठिकाणी जाऊन धाडसी सेल्फी घेताना कित्येकांना आपला जीव गमावल्याच्या घटना देखील यापूर्वीही घडल्या आहेत. त्याचीच पुनरावृत्ती काल छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळाली. त्याचं झालं असं की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आणि देवस्थान असलेल्या सुलीभंजन इथं Shweta दीपक सुरवसे आणि तिचा 25 वर्षीय मित्र सूरज संजय मुळे फिरायला आले होते. मिळालेल्या माहितीनुसार Shweta दीपक सुरवसे ही 23 वर्षीय तरुणी छत्रपती संभाजीनगरमधील हनुमाननगर येथील रहिवासी होते. सुलीभंजन येथील दत्त मंदिर परिसरात ती कारमध्ये बसून रील बनवत होती. त्यावेळी सूरज संजय मुळे हा तिथं रील शूट करत होता. सुलीभंजन हे ठिकाण उंच डोंगरावर आहे आणि तिथलं मनमोहक दृश्य पाहण्यासाठी शेकडो लोक दर पावसाळ्यात तिथे येत असतात. Shweta आणि सूरज देखील या ठिकाणी फिरण्यासाठी कारमधून आले होते. त्या ठिकाणी आल्यानंतर Shwetaला रील बनवण्याचा मोह झाला आणि तिने कार चालवताना रील बनवायचे ठरवले. तिने आपल्या मित्राला मी पण कार चालवून बघते, तू रील बनव असं सांगितलं. पण लक्षणीय गोष्ट म्हणजे Shwetaला कार चालवता येत नव्हती. ती नुकताच कार चालवायला शिकत होती. रील बनवण्याचा मोह झाल्यानंतर ती कारमध्ये बसली आणि तिने कार पुढे नेण्याऐवजी रिव्हर्स गिअर टाकला. पुढे ब्रेक दाबायच्या ऐवजी तिने ॲक्सिलेटरवर पाय ठेवला आणि त्यानंतर तिला कारवर नियंत्रण मिळवता आलं नाही आणि ती कार सकट थेट दरीत कोसळली. त्या अपघातात Shwetaचा मृत्यू झाला असून तिच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. त्या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ सध्या सोशल मीडिया आणि बातम्यांमध्ये व्हायरल होत आहे. ती कार खोल दरीत कोसळल्यानं कारचा चकणाचूर झाला आहे. अपघातानंतर Shwetaचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या धक्कादायक घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आता तरुणांना या घटनेतून धडा घ्या आणि रील्स किंवा शॉर्ट व्हिडिओ बनवताना किंवा सेल्फी काढताना असे धोकादायक स्टंट करू नका असं आवाहन केलं जात आहे. कारण याआधी खोल दरीजवळ जाऊन सेल्फी घेणे, व्हिडिओ काढणे, चालत्या बस किंवा ट्रेनच्या दारात उभे राहून स्टंटबाजी करणे, डान्स करणे, ट्रेनच्या छतावर जाऊन स्टंट करणे, टू व्हीलर, फोर व्हीलर गाड्यांसोबत स्टंट करणे असले प्रकार तरुणाई सर्रास करताना दिसते. पण या सगळ्या क्षणिक गोष्टी असून त्याचे विपरीत परिणाम होण्याची शक्यता अधिक आहे, ज्यामध्ये जीव सुद्धा जाऊ शकतो. काल परवाच पुण्यातल्या एका रील स्टार मुलीचा बाईकवरचा स्टंट व्हिडिओ व्हायरल झाला होता. तिच्यावर कारवाईची मागणी होते. तसंच सोलापूर महामार्गावर कारच्या खिडकीतून बाहेर निघून एक तरुण दारू पित असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. कार वेगात असताना अशी जीवघेणी स्टंटबाजी करणाऱ्या त्या तरुणाच्या व्हिडिओमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. मागे एकदा 4 जणांनी मद्यधुंद अवस्थेत रस्त्याने सुसाट वेगाने कार पळवताना रील शूट करायच्या नादात 2 जणांना गाडीखाली चिरडलं. खरं तर अशा स्टंटबाजीला आळा बसवण्यासाठी ठोस पावलं उचलणं काळाची गरज आहे. या अशा थिल्लर रील्सबाजांमुळे निष्पाप लोकांचा बळी जाणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे, असा सूर आता लोकांमधून उमटतोय. म्हणजे हे आयुष्य आहे, सुदृढ शरीर आणि आपलं आरोग्य एकदाच आहे. त्यामुळे कोणत्याही छोट्या मोठ्या प्रसिद्धीसाठी आयुष्याशी, आपल्या आईवडिलांच्या भावनांशी खेळू नका आणि मुख्य म्हणजे स्वतःच्या शरीराशी, जीवाशी स्टंटबाजी करू नका, हेच या निमित्तानं सांगणार. संबंधित प्रकरणाबद्दल तुमचं मत नेमकं काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.